Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार. जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात भाजप युवा मोर्चाकडून जोडे मारो आंदोलन. रायगडच्या रोहा तालुक्यात जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात जोडे मारो आंदोलन करून केला निषेध. रोहा नगरपालिकेसमोर आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या फोटोला जोडे मारून व त्यांच्या फोटोला निषेध केला. महाड इथे केलेल्या आक्षेपार्ह कृत्याबद्दल रायगड जिल्हा भाजप आक्रमक होऊन आंदोलन करून निषेध व्यक्त करून केला. आमदार जितेंद्र आव्हाड यांच्यावर कारवाईसाठी तहसीलदारांना निवेदन देखील देण्यात आले. रोशन चाफेकर, भारतीय जनता युवा मोर्चा दक्षिण रायगड सरचिटणीस. अमित घाग, रोहा तालुका भारतीय जनता पार्टी अध्यक्ष. कृष्णा बामणे, तालुका सरचिटणीस. नरेश कोकरे, युवा मोर्चा दक्षिण रायगड चिटणीस. पी व्ही सनलकुमार, दक्षिण भारत सेल जिल्हाध्यक्ष. ज्येष्ठ नेते विपुल शाह, शैलेश रावकर, रोहा तालुका चिटणीस. श्रद्धा घाग, दक्षिण रायगड चिटणीस. रिया कासार, महिला मोर्चा तालुका सरचिटणीस. सचिन मोरे, युवा मोर्चाचे अनिल घरजाळे, रितेश कीर्तने, संकेत देसाई, शुभम मोहिते, दीपक मोरे, युवा मोर्चा रोहा माजी सरचिटणीस. रोहा तालुका I T sale अध्यक्ष निखिल बो बोरोले, भरत ठाकरे, करण सोनावणे.
स्वतःला खूप थोर मोठे असा नेता समजणारे जितेंद्र आव्हाड खरं तर यांच्या अकलेची कीव येते. खरं तर अकलेची कीव फक्त आम्हाला नाही तरी सर्वसामान्य भारतीयांना, सर्वसामान्य महाराष्ट्र जनतेला सुद्धा त्यांची अकलेची कीव येते. खरं तर खूप मोठे स्वतःला थोर समजणारे जितेंद्र आव्हाड हे नेहमी स्टंटबाजी आणि स्वतःला प्रसिद्ध करण्यासाठी काही ना काहीतरी नेहमी स्टंटबाजी करत असतात आणि अशी काही स्टंटबाजी त्यांनी ऐतिहासिक महाडच्या क्रांती ऐतिहासिक महाडच्या या क्रांतीभूमीवर त्यांनी स्टंटबाजी करण्याचा एक प्रयत्न केला. मनुस्मृती जाळण्याच्या नादामध्ये त्यांनी स्वतःचं भान नसलेला नेता आपल्याला म्हणता येईल किंवा स्वतःच्या डोके ठिकाणावर नसलेला नेता म्हणजे जितेंद्र आव्हाड. मनुस्मृती जाळण्याच्या नादामध्ये त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो फाडला, याचं भानही त्यांना नव्हतं. खरं तर त्यांनी याची नंतर माफी सुद्धा मागितली, मात्र ते माफीच्या माफीच्या पात्र ते माफीच्या योग्य पात्र त्यांचं हे नाही, पात्रस माफीच्या पात्रस्थ नाही आहेत, कारण त्यांनी त्यानंतर त्यांची माफी सर्वसामान्य जनतेची माफी सुद्धा मागितली, मात्र ते माफीस पात्र नाहीये. कारण ज्यावेळेस ही जेव्हा घटना घडत होती त्यावेळेस त्यांचा कार्यकर्ता तिथे उपलब्ध होता आणि तो कार्यकर्ता त्यांना सांगत होता की साहेब आंबेडकरांचा फोटो तो कृपया फाडू नका, मात्र त्या कार्यकर्त्याला सुद्धा बाजूला सारून त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो फाडला. त्यामुळे भारतीय जनता युवा मोर्चा, भारतीय जनता पार्टीकडून आम्ही त्यांचा जाहीर शब्दामध्ये निषेध करतो आणि आम्ही प्रशासनाला विनंती करणार आहोत, प्रशासनाला पत्र देणार आहोत की त्यांच्यावर
भारतीय जनता पार्टीचा.
त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी. मुळामध्ये वेळोवेळी त्यांनी ते पूर्ण महाराष्ट्रभर आणि पूर्ण भारतभर प्रसिद्ध आहेत की कोणी काहीतरी शब्द बोलले की त्यांच्या घरामध्ये घेऊन कार्यकर्त्यांना मारतात, हे जग जाहीर आहे. आणि अशा एका व्यक्तीला, अशा एका मनोरुग्णाला कठोर कठोर शिक्षा व्हावी अशा भारतीय जनता पार्टीकडून आम्ही पत्र देणार आहोत आणि त्यांचा जाहीर शब्दामध्ये निषेध करतो. आणि संपूर्ण महाराष्ट्रभर आमच्या पक्षाचे अध्यक्ष असतील चंद्रशेखर बावनकुळे साहेब असतील, कोकण आमचे नेते उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, कोकणचे नेते रवींद्रजी चव्हाण साहेब, आमदार प्रशांत ठाकूर, रवी शेठ पाटील, जिल्हाध्यक्ष धैर्यशील दादा, युवा मोर्चाचे आमचे युवा मोर्चाचे महाराष्ट्र अध्यक्ष राहुल भाया लोणीकर, त्याचप्रमाणे विक्रांतजी पाटील असतील, निखिलजी चव्हाण, युवा मोर्चाचे निलेशजी थोरे, त्याचप्रमाणे आमचे मार्गदर्शक रोहा तालुका अध्यक्षाचे अध्यक्ष अमितजी घाग यांच्या मार्गदर्शन आणि प्रमुख उपस्थितीमध्ये आज आम्ही इथे रोहा शहरातून, रोहा तालुक्यातून या जितेंद्र आव्हाडाचा जाहीर निषेध केलेला आहे. आणि हे निषेध आणि हे आंदोलन जो तोपर्यंत चालू राहील जोपर्यंत जितेंद्र आव्हाडला कठोर कारवाई त्याच्यावर प्रशासन करत नाही.
रायगडच्या या पावनभूमीमध्ये काल जितुद्दीन आव्हाड जितुद्दीन आव्हाड जे मनोरुग्ण आहेत त्यांचं काल महाड येथे स्वतःला प्रसिद्धी झोकात आणण्यासाठी काल त्यांचं तिथे मनुस्मृती या ग्रंथाचं दहन करण्यासाठी ते आले होते, त्याचा निषेध करण्यासाठी आले होते. परंतु स्वतःला थोर इतिहासकार समजणारे जितेंद्र आव्हाड हे कशा पद्धतीचे मनोरुग्ण आहे हे कालच्या त्यांच्या कृतीतून जनतेला समोर आलेलं आहे. काल त्यांनी मनुस्मृतीचा जो चित्र आहे तो फाडत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जे भारतरत्न आहेत, विश्वरत्न आहेत, अशा थोर महामानवाचा फोटो त्यांनी फाडलेला आहे. किंबहुना हा त्यांनी जाणून बुजून केलेला प्रकार आहे असे तर माझे स्वतःचं मत आहे. आणि अशा मनोरुग्णाला कठोरात कठोर कारवाई होईल यासाठी भारतीय जनता युवा मोर्चाच्या माध्यमातून आज मोठ्या प्रमाणात आंदोलन करण्यात, महाराष्ट्रावर आंदोलन करण्यात आलेलं आहे. खरं तर जितुद्दीन आव्हाड ही अशी अवलय आहे, जी अशी विकृती आहे, ही महाराष्ट्राला लाभलेलं हे एक विकृती आहे आणि अशा विकृतीचं नेहमीच निदर्शन होत आहे आणि तरी पण ते गप बसत नाही. त्यामुळे प्रशासनाला माझी विनंती आहे की अशा मनोरुग्णाला कुठेतरी नेऊन त्याला बंद केला पाहिजे, कारण अशा मुले महाराष्ट्रामध्ये ते निर्माण होत आहेत. त्यांचं जे वागणे वागणं आहे ते महाराष्ट्राच्या परंपरेला आणि महाराष्ट्राला घातक आहे. त्यामुळे अशा जितेंद्र आव्हाडाला कठोरात कठोर कारवाई व्हावी अशी आमची सर्वांची मागणी आहे. आज आमचे रोहा तालुक्यातील सगळे वरिष्ठ नेते मंडळी, युवा मोर्चाची टीम यांनी सगळ्या मोठ्या पद्धतीमध्ये आज जितेंद्र आव्हाडाचा हा निषेध केला आहे. जितेंद्र आव्हाड अत्यंत हा मनोरुग्ण आहे, जो महाराष्ट्राला लाभलेला एक शाप आहे आणि अशा मनोरुग्णाला कुठेतरी नेऊन गाडला पाहिजे असं आमचं मत आहे. त्यामुळे माझी प्रशासनाला विनंती आहे की अशा व्यक्तीला वारंवार प्रसिद्ध झोका देण्यासाठी आमच्या महान पुरुषांचा जो अपमान करतो, आमच्या महान पुरुषाला नेहमी नेहमी तो खाली दाखवतो, अशा जितुद्दीन आव्हाडाला बंदी घातली पाहिजे असं माझं मत आहे. धन्यवाद.
Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.